तर हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम. तर आजचा ब्लॉगमध्ये तुमचं सहसे स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की 2-3 दिवस गेलतो मुंबईला. तुम्ही तर स्टोऱ्या वगैरे बघितल्या जातील. 2-3 दिवस मुंबईला गेल्यामुळे इकडं काय व्हिडिओ वगैरे काय एवढं करायला मिळालं नाही. पण हां, तो जे काम होतं ते डीपीदांसोबत जाऊन त्यांचं शूट वगैरे करून आलो आणि मला पण भारी वाटलं, कारण की त्या स्पॉटवरती आम्हाला म्हणजे फेमस गौतम पाटील, परत विनायक माळे वगैरे सगळी बघायला मिळाली, भेटलो वगैरे. पण आमची घरातली गौतमी का नाही 3 दिवस नसल्यामुळे जरा रुसली आहे आणि तिच्या हातात जेवण खायला नसल्यामुळे मी का नाही जरा हडकुळा झाली असं मला वाटायला लागले. सो आजचा ब्लॉग का नाही मस्तपैकी 3 दिवस काय काय केला एन्जॉय आमच्या मॅडमनी, भाचीने घरात वगैरे काय दंगा केला असेल काय काय माहीत. मी गेलो मला माहीत नाही, मी तर फुल एन्जॉय केला सोडा, त्यात काय विषयच नाही. तर आता बघूया आपण नेक्स्ट विषय, जेवणाचा विषय बघूया आपण काय विषय आहे.
अरे बाबा,
बायकोचा मोबाईल माझ्या हातनं पडला, बायकोने रिमोट टाकला. काय झालं सांग, फुटलाय? केबल दिली होय?
नाही.
काय फुटला मोबाईल? जा बा.
क्रॅश पडला.
काय काय सांगते, डिस्प्ले डिस्प्ले गेला नाही ना हो? काय सांगायला, आज पहिलाच आहे ते.
नाही.
पहिलाच आत्ता दाखवू नको. I, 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 एवढा दंगा मोबाईल पडलो. माझ्यापेक्षा मोबाईल महत्वाचा आहे तुला? हा बोल की, उत्तर दे.
मोबाईल मुळेच तू आलायस माझ्या लाईफ मध्ये.
मोबाईल मुळे आले? अगं बाई, जेवले 3 दिवस बाहेरच जेवलोय, आता घरातलं जेवण सुखानं बसायचं म्हणलं तर मोबाईल माझ्या हातनं पडलो. हे वनवा काय म्हणायचं, बडबड बडबड बडबड. राहू दे मला जेवण तुमचं नको मला. व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळा विषय.
हा, जेवण जेवण म्हणायचं नाही.
हा?
जेवायचं आणि वर म्हणायचं नाही म्हणून जेवू नका.
बोल, 3 दिवस झालं मी चपात्या लाटताना बायकोला बघाय नाही, बायकोच्या हातचं काय खाय नाही. असलं आज पोट भरून जेवायचं आहे, त्यामुळे बायको आज चपाती जाड जाड करणार अशी वाटायला.
होय, जाड करणार.
काय चपाती जाड करणार का मला जाड करणार आहेस?
चपाती जाड.
चपाती जाड. कसं वाटलं 3 दिवस मी नव्हतो?
बाहेर वाटलं.
काय काय वाटलं? भारी वाटले. बरं झालं सांगितलीस आणि जाय बरं.
होय?
हां, फिरल्याशिवाय पर्यायच नाही.
होय?
तेच आहे.
जात्यात.
जाणारच की.
मम्मी माझा फोन, मम्मीचा फोन आलता.
हां.
मम्मी म्हणला तू का गेला नाहीस, तुला जायचं नाही, मग लागून जायचं. मला नेत नाही म्हणून सांगितलं.
कशी बोलते बघा बारक्या पोरांगत, पालखी पुलगी गत.
आम्ही पण फिरून आलो, मी आणि पूर्वा.
कोणीकडे गेलता तुम्ही?
आम्ही कागलला गेलतो.
काय करायला?
इथनं पिंपळगाव मध्ये गेलतो.
पिंपळगाव कुठं आलं?
नाही का 5 मिनिटाचा अंतर.
हा, तिथं जाऊन काय करा, मैत्रिणीच्या घरात जाऊन त्यांच्या घरात जाऊन पोहे उपीट काय खाऊन आला ना?
मैत्रिणीच्या घरात गेलो. पोहे नाही खाल्लो, चिवडा आणि चहा पिला.
छान, एक नंबर.
आणि एका मैत्रिणीच्या घरात शेवायचं उपीट खाल्लं. मग आलो कागलमध्ये.
चालते चालते. हां. बर.
कागलमध्ये आल्यावर गावात गेल्यावर काय खाल्लं हो पूर्वा?
दाबेली.
कसली दाबेली होती? मी आणच नाही, मी आणच.
म्यावनीज दाबेली खाल्ल्यात मला सोडून येणे.
चीजची दाबेली मी आली नाही, मग मी आणच.
आज आपण बायकोच्याच जेवणार आहे मस्तपैकी.
मस्त.
हो, आता आमच्या भाचीला विचार, तिला कसं वाटलं मी नव्हतो? बाळ, तुला कसं वाटलं मी नव्हतो?
मला लय भारी वाटलं तू नव्हतास.
का, असं का?
मी बेडवर झोपले तुझ्या जागेवर.
म्हणजे मी असलो नसलो तर मला फरक पडत नाही कोणाला, अजिबात नाही. बघा नंतर रडचीला, <laughs> मामाशिवाय बाहेर बाहेर मिळत नाही कुठं, गाडी कोणालाही पप्पा देत नाहीत.
नाही देत नाहीत, मला देतात की.
हा, काय गाडी चालू आहे?
मग.
होय देतात.
देतात. गिर गर्दन गाठ. मी घरात असलो किंवा नसलो बायकोला फरक पडत नाही आणि भाचीला बी फरक पडत नाही. उलट बरं झालं ना, फिरायला रिकामा झालो. हा, आता नुसता बोंबलत फिरायचं, काय विचारत नाही तर फिरायचं, तेवढा विषय या.
Same to you.
Same to you. जात्यात लय आणत्यात मग. Same to you. 3 दिवसानंतर घरचं जेवण जेवा लागलोय, कसं वाटतंय? छान छान वाटतंय या जेवायला.